स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मी शशिकांत केरभाऊ गायकवाड, राहणार गायकवाड वस्ती, वाळुंजवाडी. इथं माझ्या मिसेसला मी भीमाशंकर हॉस्पिटलला नाईट ड्युटी असल्यामुळे तिला 8 वाजता सोडायला निघालो. रस्त्याच्या कडेला बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. मी मोटरसायकलवरून पडलो आणि मागे मोटरसायकल पडल्यानंतर मागे आवाज आरडाओरडा केल्यानंतर बाकीची लोक आली. मग आम्हाला पाठीमागं नेलं आणि तिथून आम्ही ऋतिक अण्णा गायकवाड यांनी आणि मयूर गायकवाड यांनी दोघांनी स्विफ्टमध्ये बसून
मयूर गायकवाड उपसरपंच
सरकारी दवाखान्यामध्ये आणले आणि तर सरकारी दवाखान्यामध्ये उपचार घेतोय. आमच्या इथून लहान मुलं रस्त्याने कायम वावरत असतात आणि रात्रीचा लाईटची सोय नाही रस्त्याला आणि रस्ता पण व्यवस्थित नाही, त्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्यांची सगळ्यांची गैरसोय होते. 15 दिवसापूर्वी अक्षय निगुट यांच्या कॅमेऱ्यामध्ये 2 वाघ दिसले होते आणि तिथून कुत्रे पण पकडलेले. तर इथं शासनाने याची दखल घेऊन आमच्या तिथे पिंजरे लावण्याची व्यवस्था करावी. लोकांचे खूप हाल होतात आणि आमचा जो माझा जो स्वतःचा जीवावर बेतलेला प्रसंग थोडक्यात वाचला आणि हातावर गेला. आम्ही पडल्यानंतर बिबट्या आमच्यावर झेप घेत होता, पण पुन्हा आम्ही दोघ जण उभे राहिल्यामुळे आरडाओरडा केल्यामुळे तो मागे पळाला. लोकांना तिथून जाण्या येण्याची अंधार असल्यामुळं रात्रीची खूप भीती असते.
दगड फेकला
तरी तिथं पिंजरा लावून शासनाने काळजी घ्यावी लोकांची, ही विनंती.
वैशाली शशिकांत गायकवाड, गायकवाड वस्तीत राहते मी, वाळुंजवाडीत. मी ड्युटीवर चालले होते जॉबला भीमाशंकर हॉस्पिटलमध्ये आणि अचानक बिबट्याने झेप टाकली, तर त्याने हाताला धरलं आणि मोटरसायकल खाली पडली. त्याच्यामुळे त्याने सोडलं, तरी तो परतही वाघ बिबट्या परत झेप टाकायला लागला. तर आम्ही दोघांनी, माझ्या मिस्टरांनी मी दगड फेकले, त्याच्यामुळे त्यांनी तो मागं फिरला आणि मग आम्हाला बाकीच्या लोकांनी बाजूला नेलं आणि मग भीमाशंकर इकडं सरकारी दवाखान्यामध्ये आणलं, हॉस्पिटलला आणलं.
माझं नाव मच्छिंद्र शांताराम गायकवाड. माझ्या पुतण्यावरती आता वाघाने हल्ला केलाय, नळीला धरलं असतं पण तो वाचलाय नशीब थोडक्यात रातचं. आणि तो बायकोला सोडायला जात होता शशिकांत केरभाऊ गायकवाड, तो वाचलाय. आणि तिथं पिंजरा लावायला पाहिजे. आणि 4 दिवसापूर्वी अरुण निगुटच्या इथून एक कुत्रू नेले. 2 CCTV कॅमेऱ्यात आम्ही वाघ बघितले, माझ्या घरातून बघितले. आम्ही तिथंच राहतो बाजूला. माझा पुतण्या आहे शशिकांत गायकवाड. आणि ग्रामपंचायतनी आमचे 8 महिने झाले खांबळे लावलेत, पण लाईटीची काही सोय अजून केली नाही. आमची लोक महिला आमच्या पायी पायी रोडवरून जात्यात, अंधार असतो पुरला, त्यांना बी धोका आहे. तर वन भागाने लवकरात लवकर ते पिंजरा वगैरे लावून तयार करावा, काहीतरी करावा.
पिंजरे लावून.
याच्या अगोदर आमच्या इथं 3 अपघात झाले. एक पवन चौगलेला पकडले आणि एक रंगनाथ चौगलेच्या पोरीला पकडले त्याच पॉइंटला. ही तिसरी घटना आहे आमच्या इथं.
तिसरी घटना आहे तुमच्या इथली.
तिसरी घटना आहे आमच्या इथं.
मग
त्यांनी पिंजरा लावायला पाहिजे.
त्यांनी पिंजरा लावायला पाहिजे आमच्या इथं, बस ती करावा, त्यांना पकडून न्यावा, दुसरीकडे नेऊन सोडावं त्यांनी बस.
पकडून हा त्यांना
आमची लहान मुलं शाळेत जातात तिथून, रातची कामाला जाणारी माणसं तिथून पायी प्रवास करतात, त्यांना काय गाडीची सोय नाही, रोडला उतरून पायी पायी जातात. वरती तेवढी सोय करून घ्यावा वर का त्यांनी. आणि गरम वस्तीवरती लाईट नाही, 8 महिने खांबळे लावून झालेत तरी लाईट नाही ग्रामपंचायतवाल्यांनी, अजूनही लाईट नाही आमच्या तिथं वस्तीला.
वस्तीवर लाईट नाही का? कोणी लावले?
लाईटीची सोय करावा.
लाईटीची सोय करावं तातडीने.